Okay, 1, 2, 3, start.
सुरक्षा आपली जबाबदारी हो, सुरक्षा आपली जबाबदारी, आधी काळजी घेतलेली बरी, आधी काळजी घेतलेली बरी, जागृत कराया आलो दारी.
आधी काळजी घेतलेली बरी, जागृत कराया आलो दारी.
प्राण तुमचा मौल्यवान,
प्राण तुमचा मौल्यवान,
जरा त्यावर द्याओ ध्यान,
जरा त्यावर द्याओ ध्यान.
वीज आग भूकंप पूर, वीज आग भूकंप पूर, दरड वादळ गारपीट, जीव वाचवण्या हा आपला, आधी काळजी घेतलेली बरी.
जीव वाचवण्या हा आपला, आधी काळजी घेतलेली बरी.
सुरक्षा आपली जबाबदारी, आधी काळजी घेतलेली बरी.
सुरक्षा आपली जबाबदारी, आधी काळजी घेतलेली बरी.
नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन तुमच्या समोर सहर्ष सविनय सादर करीत आहोत एक पथनाट्य ज्याचं नाव आहे आपली सुरक्षा आपली जबाबदारी.
आपली सुरक्षा आपली जबाबदारी.
बादब बाबुलायजा होशियार, आटपट नगरीचे राजे धडपडे महाराज येत आहे तो.
आया राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो.
शिपाई,
पायी पायी आलो. नाही म्हणजे महाराज काय बोलताय बोला ना.
शिपाई, आम्ही महाराज असून दरबारात सर्वात आधी आलो, बाकीचे सगळे कुठे आहेत?
हा. ते तुमच्यासारखे रिकाम टेकडे थोडी आहेत.
काय म्हणालास?
नाही म्हणजे सर्व रिकामे आहेत, ते टेकडीवर गेले, ते दुकानाचं उद्घाटन आहे ना.
अरे मग आपल्या दुकानाचं काय?
काय?
म्हणजे आपल्या दरबाराचं काय?
महाराज महाराज महाराज, घात झाला महाराज, घात झाला.
भात झाला?
हा?
चला जेवायला चला.
ए, काय काय? महाराज, ओ भात नाही, घात झालेला आहे.
हा.
तुम्हाला सारखं खायचं सुचतंय.
अरे पण नेमकं झालं तरी काय?
झालं तरी काय, झालं तरी काय?
काय?
तुम्हाला माहिती नाही का तुमच्या राज्यात काय चाललंय? तुम्हाला माहिती नाही?
नाही.
अहो कुठे पूर येत आहेत, कुठे चक्रीवादळ होत आहे, कुठे आणखी काय होत आहे?
हा.
हा, अहो हवामान खात्याने धोक्याची सूचना दिलेली आहे.
हो.
हा
पूर येणार आहे, चक्रीवादळ येणार आहे आणि आपल्याला आपल्या जनतेला हे समजवायला हवं,
हा हा, जागृत करायला हवं.
जागृत करायला हवं.
हो हो हो, चला चला शिपाई, आमचा रथ काढा.
अहो घोडे लागले, म्हणजे घोडेंना सुट्टी लागली आहे, तुम्हीच तर दिली.
हा?
हा हा हा,
मग एक काम करा महाराज, आपण रिक्षाने जाऊयात.
चला.
चला.
चला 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 चला.
अरे
ढगाला लागली कळ,
पाणी थेंब थेंब गळ.
हो, हे काय पाणी ठेम ठेम गळ, इथं पाणी तर बदा बदा गळ.
ए, ए, भाऊ.
ओ, अरे
कोण आहे? ए?
अरे काय हे?
महाराज, अहो महाराज, अहो महाराज, काय झालं?
अरे हे काय पाण्याची नासाडी करतोयस?
मग
अहो कुठं महाराज, हे बघा अर्ध्याच बकेटीत आंघोळ केली.
हा?
अहो बघा ना, नाला किती मोठा खांदला. अहो हे पाणी थेट शेतात जात आमच्या, थेट शेतात.
अरे वा.
हा.
अहो तुम्हाला सांगतो महाराज, मी माग कार्यक्रमाला गेलो होतो.
हा.
अहो तिथं ऐकलं ना सगळं, पाणी अडवा पाणी जिरवा. म्हणून मग मी काय केलं, छोटे छोटे खड्डे खांदले, असा बांध टाकला.
वा.
हे बघा पाण्याचे सगळं जिरलं, हे बघा जे जिरलं ना पाणी सगळं जिरलं, पातळी वाढली पाण्याची.
हा हा. वा वा
महाराज, महाराज की जय हो. महाराज, अहो तुम्ही बोलता आम्ही पाणी वाया घालवतोय, पण असं काही नाहीये महाराज. काय आहे ना, तुम्हाला सांगतो, आम्ही रोपटही अशी लावतो ज्यांना कमी पाण्याची गरज पडेल. एवढंच नाही तर आम्ही जी फरशी पुसतो ना त्याच्यासाठी बकेट भरून पाणी सुद्धा घेत नाही, तर कपडा ओला करतो आणि त्याच्याने फरशी पुसून घेतो.
अरे वा.
अहो महाराज, आम्ही शेतात मोकळं पाणी पण सोडत नाही.
हा.
अहो ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन पाणी देतो आम्ही.
हो.
अरे वा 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 वा.
वा वा वा. पाहिलं पाहिलं प्रधानजी, आपली प्रजा किती दक्ष आहे आणि पाण्याचं अजिबात ते नासाडी करत नाही,
हा पाहिलं.
हो.
वाया घालवत नाहीत.
हा, आणि तुम्ही आमच्याबद्दल काही सांगत असता हो.
आणि तुम्ही का?
नाही मग आपण पुढे जाऊया महाराज, पुढे चला.
हा, चला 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 चला. अरे वा, हे सुंदर घर कोणाचं आहे?
अरे वा,
माझं आहे मुजरा महाराज.
शिपाई?
हा.
शिपाई तुझं घर आहे?
हो हो, माझं आहे.
महाराज विजय असो.
ही पण माझी आहे.
हा
बायको, माझी बायको.
हो, आवडलं आमचं घर महाराज?
हा
हो हो हो, सुंदर आहे.
सुंदर आहे ना? अहो महाराज, तुम्हाला माहिती आहे का, आमचं घर आहे ना भूकंपरोधक आहे आणि इकडची जमीन सुद्धा भूकंपरोधकच आहे.
हा
वा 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 वा.
हो, आणि तुम्हाला माहिती आहे महाराज, आम्ही आधी माहिती आहे त्या 3 मजली इमारतीत राहायचो.
हा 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 हा.
अहो त्या इमारतीला भेगा जायच्या.
हा.
हो, आणि एवढंच नाही तर प्लास्टर असायचं ना त्याला सुद्धा भेगा जायच्या.
अरे
हो हो, खरी गोष्ट आहे.
मग हो, आणि एक दिवशी तर इमारत कोसळली.
हा.
आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्यांना ड्रॉप, कव्हर आणि होल्ड ह्या माहिती होतं तेच फक्त वाचले.
म्हणजे?
अहो महाराज, म्हणजे माहिती काय, आपलं हे बघा, थांबायचं, आपल्याला स्वतःला कव्हर करायचं म्हणजे सुरक्षित करायचं आणि खाली बसायचं, हे ज्यांना माहिती होतं तेच फक्त वाचले.
अच्छा.
आणि तुम्हाला माहिती आहे महाराज, आपलं जे टेबल असतो ना, भूकंप आला तर त्या टेबलाच्या खाली जाऊन बसायचं, जेणेकरून जी कुठली भरदार वस्तू असेल ना ते आपल्या अंगावरती पडली तरी आपल्याला काही इजा होणार नाही.
हा हा. अरे वा वा
हा, म्हणजे महाराज म्हणण्याचं काय तात्पर्य म्हणजे तुम्हाला सांगतो बघा, इमारत जर खचत असेल तिथं उभं राहायचं नाही, किंवा विजेच्या तारा गेल्या असेल त्या खाली उभं राहायचं नाही, मोठा होल्डिंग बोर्ड असेल तर त्याच्या खाली उभं राहायचं नाही, किंवा झाड असेल त्या खाली उभं राहायचं नाही, मोकळं मैदान असेल ना महाराज तिथं उभं राहायचं, म्हणजे काय जीवितहानी होत नाही.
हो.
वा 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 वा. प्रधानजी बघा किती जागरूक आपलं प्रजा आहे.
हा हा.
चला पुढच्या गावी जाऊ.
चला पुढच्या गावात जाऊ.
काट्या कुट्यांचा तुडवीत रस्ता,
काटा कुट्याचा तुडवीत
माझ्या गावाकडे काट्या
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यांचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
अरे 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 बाबा, 2 दिवस झाले हे पाऊस काय थांबच ना. अरे पोरा, तुला माहितीये का? अहो तुम्हाला माहितीये, माझी मैत्रीण सांगत होती बाजूच्या गावामध्ये पूर आला म्हणे आणि 2 पोरं वाहून पण गेली.
अगं आई, हे सगळं होणार ना, काय ना हवामान खात्यातून जे संदेश येतात ना ती लोक ऐकत नाही आणि एवढंच नाही तर काय ना ऐकून सुद्धा न ऐकल्यासारखे करतात, म्हणून यांच्यासोबत हे असं होतं.
हा.
अगं पण तू हे काय बोलते? मोबाईल मध्ये मला खूप मेसेज आलेत.
अरे तो मोबाईल ठेव बाजूला. अरे तुला सांगते, अशा वेळेला ना टीव्हीवरच्या बातम्या बघायच्या असतात, कारण मोबाईलवर येणारे सगळे संदेश हे बरोबर असू शकतात असं गरजेचं नाहीये. आणि एवढंच नाही, काही अफवा सुद्धा असू शकतात. म्हणून मी तुला काय सांगते, आधी टीव्ही चालू कर आणि त्याच्यावरच्या बातम्या बघूया आपण.
अरे बाबा.
हा.
नमस्कार. चैन से सोना है तो जाग जाओ. चक्रीवादळामुळे समुद्रकिनारी जवळील मासेमारी करणाऱ्यांची बोट पाण्यात वाहून गेली आणि त्यामुळे त्यांची वित्तहानी झालेली आहे आणि शासनाने त्यांना मदत करणार आहे आणि त्यामुळे येत्या 24 तासात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्या पावसामुळे पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे आणि शक्यता असेल तरच घराबाहेर पडावे, अन्यथा घरीच राहावे. नमस्कार.
बाबा बाबा, आता पूर येणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे 24 तास. अरे आपण काय
अगं आई, जरा काळजी करू नको. आणि तुला सांगते, हे चक्रीवादळ किंवा पूर येणार असेल ना तर आपल्याला जी सूचना मिळेल म्हणजे शासनाकडून किंवा जे हवामान खात्याकडून आपल्याला सूचना मिळेल ना, तर आपण लगेच काय करायचं माहितीये का, आपण आपले दरवाजे आणि खिडक्या बंद करून घ्यायच्या.
हवामान खात्याकडून.
आणि एवढंच नाही तर आपले जे महत्वाचे सामान आहेत ना ती नेहमी उंच ठिकाणावर ठेवायचे. आणि समज आपल्याला घराबाहेर पडण्याची वेळ आलीच तर आपण लाईट, पंखे, फ्रीज, टीव्ही हे सगळं बंद करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माहितीये का, आपलं जे गॅस कनेक्शन असतं ना ते बंद करायचं.
आणि तू घाबरू नको, आपल्याकडे सेफ्टी जॅकेट आहे, त्याचा वापर करू.
हा.
आणि जर अशी वेळ आलीच तर आपली महत्वाची कागदपत्र, औषधं, लागणारे काही कपडे, सुका खाऊ आपण आपल्या सोबत ठेवू आणि आपण सतर्क राहूया.
हम्म.
हो, आणि थोडेफार पैसे पण ठेवूया.
हो आणि एवढं हो, आणि एवढंच नाही तर आपण ना उंच ठिकाणावर जाऊन थांबूया, म्हणजे कसं ना पुराच्या पाण्यामध्ये आपण जाणार नाही.
हा.
हो.
हा.
ए बाबा, तू जाशील मित्रांसोबत बाहेर आणि तो रस्ता ओलांडशील.
हा.
आणि हा, त्या पुराच्या पाण्यामध्ये काय उतरू नका तू. तुला माहितीये का, त्या पुराच्या पाण्यामध्ये ना विषारू जीवजंतू असतात.
हा.
आई, पण मी असं ऐकलंय की मुसळधार पाऊस पडत असेल तर झाडाखाली किंवा पत्र्याच्या शेड खाली उभं नाही राहायचं, हे खरं आहे का?
बरोबर आहे. पत्राच्या शेड खाली आणि झाडाखाली अरे वीज पडण्याची दाट शक्यता असते.
हो.
आणि हे बघ पोरा, तू ते दामिनी ऍप लवकर डाउनलोड कर, त्याच्यात सगळी माहिती दिलेली बघ.
हम्म.
आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण सांग आणि तुझ्या मित्र मंडळांना पण सांग की दामिनी ऍप लवकर डाउनलोड करा म्हणून. ठीक आहे?
हो. ए ते ऍप डाउनलोड कर, पण आधी तो मोबाईल लाईट आहे तोपर्यंत चार्जिंगला लाव.
चालेल. हा? अरे हो, चल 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 चल.
हो हो, आपण बाकीचं सगळं आवरून घेऊया.
हो.
चल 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 चल.
पाहिलं प्रधानजी, पूर येण्यापूर्वीच बचावाची पूर्ण तयारी या प्रजेने करून ठेवलेली आहे.
पाहिलं महाराज. होय होय होय.
प्रधानजी, तुम्हाला काही
हा?
आ,
आवाज.
आवाज आली?
हा, हा.
आवाज
पळा.
नाही नाही, आवाज येतोय मला पण. पण मी काय म्हणतोय, या लोकांनी का बचाव बचाव झाला माहितीये का तुम्हाला?
हा.
त्यांनी शासनाने दिलेली संकेत आणि हवामान खात्याने दिलेले संकेत तंतोतंत पाळले आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी दामिनी ऍप डाउनलोड केला.
अरे हा.
कळलं का? आता मी आवाज कुठून येतो तो बघतो.
आग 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 आग.
महाराज, हो हो, तिथे आग लागली आहे.
हा. आग? अरे माझी बायको तर गेलेली आहे ना तिथे आग लावायला.
हो महाराज, अहो तशी आग नाही, म्हणजे तुमची बायको लावते ती आग नाहीये, ही खरी खुरी आग लागली आहे.
मग काय सांगतोस?
हा मग चला चला चला.
चल.
अरे आग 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 आग.
पळा पळा, आग लागली, पळा पळा पळा.
ए, ए, थांबा, ए, थांबा एका ठिकाणी. काय आहे?
अहो आग लागली, लवकर आपण लिफ्टनी खाली जाऊया.
अरे वेड लागला का तुला? लिफ्टने खाली जाशील तर लिफ्ट मध्ये अडकशील.
नाही नाही.
हा?
हो हो, आपण ना बाथरूम मध्ये लपूया.
हा, चला चला.
हा कोण मूर्ख माणूस आहे?
हो हो, महाराज आहेत आपले.
ओ
महाराज, महाराजांचा विजय असो. महाराज, काय आहे ना, आपण बाथरूम मध्ये लपू, त्यामुळे काय होणार, आगीपासून आपलं संरक्षण होईल.
हा.
पण काय ना, आगीचा जो धूर असतो ना, त्याच्याने आपला जीव जाऊ शकतो.
अहो अहो, माझी मुलगी, अहो
अहो अहो थांबा, अहो
थांबा, थांबा, थांबा.
अहो काय करता? अहो माझी मुलगी त्या आगीमध्ये अडकले.
थांबा थांबा. काय ना, तुमची मुलगी सुरक्षित दिसते. जोपर्यंत फायर ब्रिगेडवाले इथे येत नाही तोपर्यंत तुम्ही तिकडे जाऊ नका.
अहो पण
अहो ते तुम्हाला तुमच्या मुलीला वाचवतील, पण तुम्ही तिथे गेला तर तुम्ही सुद्धा अडकू शकाल.
हा हा,
आता आपण इमर्जन्सी एक्झिटने जाऊया खाली. चला बाहेर जाऊ.
चला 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 चला.
ए, आगीचा गोळा.
अहो आग लागली, पाणी टाका, पाणी टाका,
पाणी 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 पाणी.
अरे पाणी नका, पाणी नका, थांबा. ब्लँकेट आणि ब्लँकेट, ब्लँकेट टाका पटकन. हो, अहो काय ना, पाणी जर आपण टाकलं असतं ना, त्याच्याने आग जास्त वाढली असती, कळलं का?
हा,
म्हणून ब्लँकेट टाकायचं.
हा
आणि जर आपण ज्या ठिकाणी आग लागलेली आहे, आपल्या ज्या कपड्याला आग लागली तिथे ब्लँकेट नसेल तर आपण काय करायचं?
हा,
स्टॉप, ड्रॉप अँड रोल.
म्हणजे?
म्हणजे?
म्हणजे
म्हणजे थांबायचं, खाली बसून रोल करायचं आणि स्वतःच्या कपड्याला लागलेली आग ही स्वतःहूनच विझवायची,
हा
हा,
अच्छा.
कळलं?
अहो पण आता ही जी आग लागली त्याचं काय?
हे बघा, आपल्या फ्लोअरला आहे ना फायर एक्सटिंग्विशर आहे ना?
हो हो, अहो पण याचा वापर करता कुठे येतो आम्हाला?
हा, मला येतं करता, मी जाऊन ती आग विझवते. ठीक आहे?
हा.
बरं बरं
हो हो
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
बरं, चला चला.
हो. तर मंडळी, तुम्ही पाहिलंय की आग लागल्यावरती काय केलं पाहिजे. पण मंडळी, आग लागूच नाही म्हणून काय केलं पाहिजे? तर आपण काय करतो, घरामध्ये आपले जे सॉकेट्स आहेत त्याच्यामध्ये आपण खूप सारे वायर जोडतो, त्या वायर जोडायच्या नाहीत, त्याच्यामुळे आग लागण्याची शक्यता जास्तीत जास्त असते. एवढंच नाही तर आपण दिवाबत्ती करतो किंवा कुठे अगरबत्ती लावतो, तर अगरबत्ती लावताना आपण बघायचं की आजूबाजूला काही कपडा नाही आहे ना, कारण की त्या कपड्याला सुद्धा आग लागू शकते. एवढंच नाही मंडळी, तर आपण रात्री झोपताना नेहमी गॅसचा रेग्युलेटर बंद करूनच झोपावं, कारण की गॅसमुळे, सिलेंडरमुळे जास्तीत जास्त आग लागण्याची शक्यता असते. आणि हो, आग लागून गेल्यानंतर लगेच तिथले त्या जागी जायचं नाही. जोपर्यंत फायर ब्रिगेडवाले अधिकारी तिकडची जागा सुरक्षित घोषित करत नाही तोपर्यंत तिथे जायचं नाही. आणि जर तिथे गेलो तर तिथे गेल्यानंतर आपण आधी तिकडचे फोटोज काढायचे आहेत, कारण आपल्या विम्यासाठी ते कामी येतात.
हम्म.
पाहिलं मंडळी, आधीच जर जागृत राहिलो आपण तर किती मोठी हानी होण्यापासून आपण वाचू शकतो.
तर मंडळी लक्षात घ्या, जर ढग जमा झाले असतील किंवा आकाशात काळोखी आली असेल किंवा ढगांचा गडगडाट होत असेल किंवा महत्वाचं म्हणजे आपल्या मानेवरचे केस जर असे ताट उभे राहिले असतील तर हे वीज पडण्याचे संकेत आहेत.
इमारतीला खच पडणे किंवा दगड तडे जाणे, भिंतीला तडे जाणे, अन्यथा किंवा झऱ्यामधून जर गढूळ पाणी येत असेल आणि पाण्याचा रंग बदलला असेल तर समजून जाणे दगड कोसळण्याची शक्यता आहे.
हो मंडळी, आणि अशा वेळी कधीही घाबरायचं नाही, तर अशा वेळी जायचं आपण कुठल्या तरी सुरक्षित ठिकाणी.
एवढंच नाही तर आपल्या घराच्या आजूबाजूला जर मोठी झाडं असतील तर त्यांची फांदे छाटणं खूप गरजेचं आहे, कारण पावसाळ्यामध्ये वीज ही झाडांवर पडण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपल्या घरांना आग लागण्याची शक्यता असू शकते.
तसेच उंच झाडं लावल्यास ट्री शेल्टर बेल्ट म्हणजे झाडांचं आच्छादन तयार होते आणि त्यामुळे आपल्या परिसरातील जी गारपीट होते त्याच्यामुळे आपलं नुकसान किंवा इतरांचं नुकसान मोठ्या प्रमाणात कमी होते. आणि गारपीट होत असेल तर जनावरांना बाहेर ठेवू नका, त्यांना कुठेतरी सुरक्षित जागी नेऊन ठेवा.
आपत्ती कधी येऊ शकते, त्याच्यामुळे अशा वेळी गोंधळ न माजवता आपण त्यावर काय उपाय उपचार करू शकतो याचा विचार करा. आणि अशा वेळेस आपला स्वतःचा जीव वाचवण्याबरोबरच इतरांचा जीव कसा वाचेल याचा जास्तीत जास्त विचार करा.
उतारावर किंवा डोंगराळ भागात झाडं लावा, त्याने काय होईल की झाडांची मुळं जी आहेत ती मातीला पकडून ठेवतील आणि त्यांनी पाण्याचा निचरा होणार नाही आणि महत्वाचे म्हणजे दरडी कोसळणार नाही.
तर मंडळी, या पथनाट्यातून आम्ही जो संदेश तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे तो स्वतःपर्यंत न ठेवता आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आणि आजूबाजूवाल्यांना सर्वांना सांगा. आणि आपण सर्वांनी हे पथनाट्य इतक्या शांत चित्तेने ऐकलं त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
हा.